सर, आपण सध्या वैजापूर तालुक्यामध्ये शिव सुराज्य यात्रा काढलेली आहे, काय उद्देश आहे यामागचा?
आपण वैजापूर गंगापूर विधानसभेच्या सर्व गावांना भेटणार आणि ते शिवसुराज्य यात्रा, सुस्वराज्य जनसन्मान यात्रा या माध्यमातून आपण सर्वांना भेट देत आहोत. सर्व गावांना भेट देतो, तिथल्या नागरिकांना भेट देतो. शिवसुराज्य यात्रा काढण्याचा उद्देश आहे की शिवाजी महाराज यांनी आपल्याला स्वराज्य मिळवून दिलं औरंगजेबाच्या तावडीतून. नंतर आपले महान नेते होऊन गेले, महात्मा गांधीपासून तर सर्व त्यांनी बलिदान केलं, भगतसिंग, राजगुरू, त्यांनी आपल्याला स्वराज्य मिळवून दिलं इंग्रजापासून. स्वराज्य मिळालं, परंतु आज सुराज्य नाही आहे. सुराज्य म्हणजे सर्व जनता सुखी आहे, सर्व ठिकाणी आरोग्याच्या सुविधा आहे, कुणीही उपाशी नाही, कुणीही शिक्षणापासून वंचित नाही, कुणीही आरोग्य सेवेपासून वंचित नाही, आबाल वृद्ध महिला सर्व सुखी आहेत, असा सुराज्य शब्दाचा अर्थ होतो. पण हा सुराज्य शब्द जो आहे त्या शब्दापासून आपण लाखो मैल दूर आहे. स्वातंत्र्यापूर्वी लोकमान्य टिळक आणि इतर जे देशभक्त होते त्यांच्यामध्ये तो वाद होता की अगोदर स्वराज्य पाहिजे की सुराज्य पाहिजे. लोकमान्य टिळकांचा आग्रह होता की अगोदर सुराज्य करा, परंतु शेवटी अगोदर स्वराज्य मिळालं, परंतु आपण अजून सुराज्य मिळवलेलं नाही आहे. आणि ते सुराज्य मिळवण्यासाठी वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व जनता जनार्दन सुखी करण्यासाठी ही यात्रा आपण काढलेली आहे. आणि या यात्रेमध्ये आम्ही जनतेला आवाहन करत आहोत की कोण आपल्याला सुराज्य आणून देईल, कोण तुम्हाला मदत करेल. गेल्या चाळीस वर्षापासून मी या भागामध्ये अनेक योजना राबवल्या, राबवत आहे आणि मला या भागात सुराज्य आणायचं आहे. मी अनेक ठिकाणी जातो, गेल्या चाळीस वर्षात मी अनेक ठिकाणी गेलो, गावात, खेड्यात, झोपडीत, वस्तीवर, आणि इतकं विदीर्ण म्हणजे खूप दुःख आहे आणि सगळं दुःख बघून भयंकर वाईट वाटतं. आणि हे नुसतं वाईट वाटून उपयोग नाही, तर आपण हे दुःख दूर करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. म्हणून ही सुराज्य यात्रा काढली आणि या यात्रेमार्फत मी भविष्यामध्ये वैजापूर जनतेला सुखी करण्याचा प्रयत्न करणार आहोत करणार आहे. यापूर्वी सुद्धा गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रयत्न केले आहेत.
याचा अर्थ नागरिकांनी असा धरावा का आपण विधानसभा लढविणार?
विधानसभा मी लढविणार आहे. नागरिकांचा अर्थ काढण्यात बरोबर आहे.
कोणत्या पक्षातर्फे?
आता मी मराठवाडा विभागाचा अध्यक्ष आहे, प्रहार जनशक्ती पक्ष. प्रहार जनशक्ती पक्षातर्फे मला तिकीट मिळणार आहे शंभर टक्के, त्यात काही वाद नाही आहे. परंतु आता बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष आणि संभाजीराजे यांचा आदरणीय संभाजी छत्रपती यांचा स्वराज्य पक्ष आणि मनोज जरांगे जे आपले मराठाचे नेते आहेत नेते आहेत महान योद्धा शिवश्री मनोज जरांगे, हे तिघही एकत्र येणार आहेत अशी चर्चा चालू आहे. आणि या तिघांचाही मला पाठिंबा मिळेल यासाठी मला मी प्रयत्न करत आहे आणि मी क्रियाशील आहे. आणि मला या तिघाही उमेदवारांनी जर तिसरी फ्रंट तयार केली तर मला त्या तिघातर्फे सुद्धा तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे.